नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? आनंदात ना? बालमित्रांनो, बहुरूप गांधी हे पुस्तक लिहिलं आहे अनु बंदोपाध्याय यांनी आणि या पुस्तकाचा अनुवाद केला आहे शोभाताई भागवत यांनी. आज Archana आपल्याला बहुरूप गांधी या पुस्तकातील गोष्ट क्रमांक सतरा, लिलाव करणारे गांधीजी सांगत आहे. चला तर मग ऐकूयात. गांधीजींना महात्मा म्हणणं किंवा त्यांच्या पाया पडणं हा गुन्हा ठरवावा अशी गांधीजींची इच्छा होती. त्यासाठी ते एखादे बिल पास करून घेण्यालाही पाठिंबा देणार होते. पण त्यांना ते नायक म्हणून शहरात खेड्यात होणारं स्वागत टाळता आलं नाही. काही ना काही चांगलं काम करण्याच्या निमित्ताने ते गावोगावी जात राहिले, जनतेच्या संपर्कात राहिले. सगळीकडे त्यांचं भरभरून भक्तीने आणि प्रेमाने स्वागत व्हायचे. त्यांना पुष्पगुच्छ दिले जात, हार घातले जात. लोक त्यांना उंची चौकटीतली मानपत्र देत किंवा थैल्या, दागिने, दागिन्यांच्या पेट्याही देत. गांधीजींनी या प्रेमाचे कौतुक केलं, पण त्यांना हारतुरे, झेंडे, मानपत्र यात होणारी पैशाची उधळपट्टी अमान्य होती. ते म्हणत, जिथे सामान्य माणसाचे दिवसाचे सरासरी उत्पन्न तीन पैसे आहे, तिथे ही उधळपट्टी काय कामाची? लोकांना त्यांनी हे सगळं थांबवायला सांगितलं, पण काही उपयोग झाला नाही. या वाया जाणाऱ्या गोष्टींचे रूपांतर त्यांना उपयोगी संपत्तीत करायचे होते. त्यांच्या मनात एक कल्पना चमकली. लोक त्यांना पैसे द्यायला तयार होते, पण त्यांना सार्वजनिकरित्या दान करण्याची अधिक चांगली संधी का देऊ नये? त्यांनी सर्व भेटवस्तूंचा लिलाव करायचा ठरवलं, विशेषतः फुलांसारख्या अल्पजीवी वस्तूंचा. सार्वजनिक सभांमध्ये व्यासपीठावर बसलेले गांधीजी म्हणत, इथे कुणी छोट्या मुली नाहीत, त्यामुळे या हारांचं काय करावं ते मला कळत नाही. कुणी हा हार विकत घेईल का? गांधीजी आनंदाने घोषणा करत, दोन रुपये एक वार, तीन रुपये, पाच रुपये, आणि लिलावाची रक्कम वाढत जाई एखादा हार किंवा लिंबू विकत घ्यायला. कधी कधी हाराचे तीन रुपये मिळत तर कधी तीनशे रुपये देखील. खेड्यातही लोक लिलावाची बोली करण्यात मागे नव्हते. एकदा गांधीजींनी एक दागिन्याचा डबा उचलला आणि म्हणाले, याची किंमत रुपये दोनशे पन्नास आहे. नाही नाही, मी चुकून म्हणालो, याची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे. जेव्हा कोणीतरी तीनशे रुपये देऊ केले तेव्हा ते म्हणाले, तीनशे रुपये, तीनशे रुपये, चला, मला आणखी पैसे हवेत. पूर्वी मला अशा पेटीला एक हजार रुपये मिळाले होते.
कलकत्त्याच्या नागरिकांनी त्यांना तीन प्रसंगी सुंदर भारी पेट्यांमध्ये मानपत्र दिलं आणि त्यांनी त्या सगळ्यांचा लिलाव केला. ते म्हणाले, या गोष्टींचा लिलाव करून मी त्यामागच्या प्रेमाला कमी लेखतो आहे असं कृपया समजू नकात. मी तर माझ्याबरोबर ट्रंका नेत नाही. मला या पेट्या नेणं शक्य नाही. आश्रमातही त्या ठेवायची काही सोय नाही. त्यामुळे मला असा लिलाव करणं यात काही चुकीचं वाटत नाही. लिलावात एक मोकळी निरोगी ईर्ष्या असते. एखाद्या चांगल्या कामाला मदत करण्यासाठी माणसामध्ये जे औदार्य असतं ते जागं करण्याचा हा साधा मार्ग आहे. आणि हे पण लक्षात घ्या की माझ्या लिलावात भाग घेणारे लोक उगाच मला खुश करण्यासाठी म्हणून काही प्रचंड किंमत देत नाहीत. कधी क्वचितच असं घडलं असे की गांधीजींच्या उदारपणे देण्याच्या आवाहनाला श्रोत्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यांनी लिंबू दहा रुपयाला विकलं, सुताचा हार दोनशे एक रुपयांना, सोन्याची टकळी पाच हजार रुपयांना, दागिन्यांची पेटी एक हजार रुपयांना विकली. एका संस्थेची पायाभरणी केल्यावर ते घमेलं आणि फावडं एक हजार रुपयांना विकलं. एकदा लिलावात समोर एक छोटा मुलगा होता. त्याच्या गळ्यात सोन्याचे लॉकेट होतं. गांधीजींनी तिकडे हात दाखवला. आईने मुलाला उचललं. गांधीजींनी मुलाला थोपटलं आणि त्याचे लॉकेट काढून त्याचा लिलाव केला. एकदा त्यांनी घोषित केलं की माझ्याकडे पुष्कळ अंगठ्या जमलेल्या आहेत आणि मला त्या सगळ्या विकून टाकायच्या आहेत. तीनदा लिलाव पुकारल्यावर अंगठी चारशे पंचेचाळीस रुपयाला विकली गेली. एरवी त्या अंगठीची खरी किंमत तीस रुपये होती. एकदा त्यांना त्यांच्याकडे जमा झालेल्या नोटांमध्ये आणि चांदीच्या तांब्यांच्या नाण्यांमध्ये एक कवडी मिळाली. गांधीजींना तिचं फार कौतुक वाटलं. एखाद्या गरीब माणसाकडे द्यायला काहीच नसावं, त्यामुळे त्याने ही कवडी दिली असेल. त्या गरीब माणसाने त्याचं सर्वस्व दिलेलं आहे. हे त्यागाचं प्रतीक आहे. त्यामुळे त्याचं मोल सोन्यापेक्षा जास्त आहे. आणि खरोखरच तो सोन्यापेक्षा जास्त मोलाची आहे हे सिद्ध झालं. लिलावात एकाने त्या कवडीचे एकशे अकरा रुपये दिले. सतत प्रवासाचे ताणतणाव, भरगच्च कार्यक्रम किंवा अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांचं ओझं असलं तरी गांधीजींच्या उत्साहाचा झरा कधी आटला नाही किंवा त्यांचे बनियेपण हरवलं नाही. अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी हिंदू मुसलमानांमधला तणाव आणि जातीय दंगली यांनी त्रस्त झाले असतानाही गांधीजी बिहारला गेले. दंगलग्रस्त मुसलमानांसाठी त्यांनी निधी गोळा केला आणि भेट म्हणून मिळालेल्या दागिन्यांचा लिलाव केला. गांधीजींकडे त्यांचे स्वतःचे काहीही पैसे, मालमत्ता नव्हती. ते गरीब आश्रमवासी म्हणूनच राहत.
एकदा त्यांनी एका तांब्याचा पैसा सार्वजनिक निधीला दिला. या प्रसंगाची आठवण म्हणून गांधीजींच्या एका भक्ताने तो पाचशे रुपयाला खरेदी केला आणि जवळ ठेवला. बालमित्रांनो, बहुरूप गांधी या पुस्तकातील गोष्ट क्रमांक सतरा, लिलाव करणारे गांधीजी, ही गोष्ट आपण आत्ताच ऐकली. आलेल्या गोष्टींचे मूल्य अधिक पटीने वाढवणारे आणि सामाजिक कार्यासाठी त्याचा वापर करणारे गांधीजी आपल्याला या गोष्टीमध्ये भेटले. बहुरूप गांधी हे पुस्तक लिहिलं आहे लेखिका अनु बंदोपाध्याय यांनी. या पुस्तकाचा अनुवाद केला आहे शोभाताई भागवत यांनी आणि गोष्ट आपल्याला सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजित Bhandarkar. आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ रहा, मस्त रहा, सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.